नमस्कार, मी साहिल निकम तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. या video चा विषय थोडा वेगळा असणार आहे. तर असं झालेलं आहे की Chhaava चित्रपट जो आहे तो बऱ्याच साईट्सवरती, जे लीगल साईट्स नाही आहेत त्याच्यावरती लीक झालेला आहे. त्याची पायरेटेड जी कॉपी असते किंवा थिएटर प्रिंट असते तर ती लीक झालेली आहे. आणि बरेच जण असं होतंय की ती जी पायरेटेड किंवा थिएटर प्रिंटवाली जी आहे तर तो चित्रपट कोणत्या तरी साईटवर जाऊन किंवा डाउनलोड वगैरे करून ते मोबाईलवर किंवा आपल्या टीव्हीवर वगैरे पाहत आहेत. पण एवढंच सांगणं आहे की यार बघा, तुम्ही जर का आपलं छत्रपती संभाजी महाराजांचा चित्रपट ॲटलिस्ट Maharashtra मधल्या आपल्या लोकांसाठी सांगतोय की जर का आपण त्या थिएटरमध्ये जाऊन हा चित्रपट जर का पाहिला नाही ना, तर मी खरंच सांगतो पुढे कोण असा इतका भव्य चित्रपट काढणार नाही, आणि ते पण स्पेशली छत्रपती संभाजी महाराजांवरती. आता बघा ना, त्याचा बजेट 130 किंवा 150 कोटीच्या आसपास वगैरे बजेट आहे. चित्रपटाने ऑफकोर्स आता चांगली कमाई केलेली आहे, 145 कोटीपर्यंत नेट कलेक्शन झालेलं आहे. कलेक्शन्स चांगले आहेत, पण अजून जर का सुधारवायचे असेल कलेक्शन्स तर आपण हा चित्रपट चित्रपटगृहामध्ये जाऊन पाहायला पाहिजे. जर का आपण मोबाईलवरती पाहिला तर त्याचा खरंच त्या कलाकृतीचा, छत्रपती संभाजी महाराजांवरती बनवलेली इतक्या मोठ्या कलाकृतीचा अपमान होईल असं मला वाटतं. कारण सगळ्यांची मेहनत आहे आणि ही मेहनत आपल्या छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास हा प्रत्येकापर्यंत पोहोचवते आणि मग त्या मेहनतीला आपण दाद द्यायलाच पाहिजे. आणि स्पेशली Maharashtra तल्या लोकांनी दाद द्यायला पाहिजे. आपण तरी निदान हा चित्रपट मोबाईलवर पाहू नये, आपण हा चित्रपट थिएटरमध्ये जाऊन पाहावा, हीच नम्रतेची विनंती आहे. कृपया ते लीक किंवा पायरेटेड वगैरे साईट्स किंवा थिएटर प्रिंटवाले वगैरे ते video, ती कॉपी चित्रपटाची ती पाहू नका आणि थिएटरमध्ये जाऊन पहा. तुम्हाला एक वेगळा आणि एक विलक्षण गोष्ट तुम्हाला मिळेल. तुम्ही एक वेगळ्या प्रकारचं मोटिवेशन घेऊन चित्रपटगृहाच्या बाहेर निघाल ह्याची गॅरंटी माझी. इनफॅक्ट काही लोक तर सगळीच लोक इतके रडतात चित्रपटाच्या शेवटी की तुम्हाला सांगू यार की आपल्याला खरंच कळतं की काय स्वराज्य होतं, काय छत्रपती Sambhaji maharaj होते, काय छत्रपती शिवाजी महाराज, काय मावळे होते आपले, किती बलिदान होतं. आणि ह्या सगळ्यांमधनं आपल्याला खूप काही शिकण्यासारखं आहे. त्यामुळे हा चित्रपट चित्रपटगृहामध्येच जाऊन पहा, ही नम्रतेची विनंती आहे माझ्यातर्फे तरी, माझ्या यूट्यूब चॅनलतर्फे तरी. तर इथेच थांबूयात आणि पुढच्या video मध्ये भेटू. तोपर्यंत आपलं यूट्यूब चॅनल पाहत राहा आणि पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या तुम्हा सगळ्यांना मनापासून लाख लाख शिवमय शुभेच्छा. तर लास्ट बट not least, स्वतःची काळजी घ्या.